नेहरू उद्यान दारू पिणाऱ्यांचा अड्डा, नाशिक महापालिकेचे दुर्लक्ष. नाशिक शहराच्या मध्यवर्ती भागात असलेले नेहरू उद्यान हे सध्या दारू पिणाऱ्या तळीरामांचे अड्डे बनले असून या उद्यानाकडे नाशिक महानगरपालिकेचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं चित्र दिसून येत आहे. महानगरपालिकेने या उद्यानाच्या देखभालीसाठी आणि सुशोभीकरणासाठी लाखो रुपये खर्च केले असताना सध्या त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं, चकण्याचे अवशेष, रिकामे ग्लास, कचऱ्याचे ढीग वगैरे अस्ताव्यस्त पडलेले दिसतात. परिणामी हे उद्यान नागरिकांसाठी न राहता दारू पिणाऱ्यांसाठी उपयुक्त जागा ठरत आहे. उद्यानामध्ये बसण्यासाठी बसवलेले बाक, कारंजे आणि लावलेली झाडं यांच्या देखभालीकडे दुर्लक्ष होत आहे. हे सर्व सुशोभीकरण पूर्णपणे निष्प्रभ झाल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. या उद्यानाच्या दयनीय अवस्थेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. याबाबत माजी नगरसेवक राजेंद्र भाऊ बागुल यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना सांगितले की महानगरपालिका केवळ देखभाल खर्चाच्या नावाखाली पैसे खर्च करीत असून प्रत्यक्षात कुठलीही कार्यवाही होत नाही. नेहरू उद्यानाची अवस्था पाहता हे ठिकाण पूर्णतः दुर्लक्षित असल्याचं स्पष्ट होते. तर नागरिकांनी महापालिकेकडे या समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. या उद्यानाचे पूर्वीचे सौंदर्य आणि शिस्त परत मिळवण्यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे.
नाशिक महानगरपालिकेचे नेहरू उद्यान, या नेहरू उद्यानाची परिस्थिती म्हणजे स्मार्ट सिटी कंपनीनं हे दुरुस्तीसाठी घेतलं आणि ते दुरुस्त करण्याऐवजी नादुरुस्त करून टाकलं. अतिशय चुकीच्या पद्धतीनं, अतिशय गलथान पद्धतीनं, अतिशय दर्जाहीन काम या उद्यानाचं झालेलं आहे. जवळपास 1.5 ते 1.75 कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले. किंबहुना पहिल्या असलेलं उद्यान इथे नष्ट केलं गेलं. या उद्यानामध्ये इतक्या त्रुटी आहे, इथे अनेक प्रकारचे लाईट बसवले गेले, पण 36 लाईट इथे ताबडतोबीने चोरीला गेले हँडओव्हर करायच्या आतच. इथला कारंजा बंद अवस्थेमध्ये आहे, तिथले नोजल चोरीला गेले. इथे लोकांचं हे उद्यान खेळाचं उद्यान होता, इथे बगीचा होता, गुलाब नेहरू उद्यान आहे, इथे गुलाबाच्या बागा होत्या, त्या बागा नष्ट करण्यात आल्या, इथली झाडं तोडण्यात आली, इथे काय नाही, इथल्या खेळण्या गायब करण्यात आल्या, इथली सिसोच्या फळ्या गायब करण्यात आल्या, इथल्या बाकडे गायब करण्यात आले, इथे ट्रेन होती ती ट्रेन गायब करण्यात आली. आणि मग हे उद्यान ठेवलंच नाही. लहान मुलांसाठी हसण्या बागडण्यासाठी असलेले उद्यान एक जमीनदोस्त वृक्षाचं उद्यान केलं गेलं आणि आता इथे लवर्स पॉईंट बनवला गेला. आणि इथे आता हे उद्यान गेल्या 15 वर्षापासून बंद अवस्थेमध्ये आहे. याची चौकशी होत नाही, याच्या बांधकामाची चौकशी होत नाही, बिल मात्र दिलं गेलं आणि असा भकास खसास अवस्थेमध्ये हे उद्यान आता इथे पडलेलं आहे.
लहान मुलांना खेळण्यासाठी इथे कोणती जागा नाही, मैदान नाही आणि अशा परिस्थितीत या उद्यानाचे दुर्दशा झालेले आहे. इथल्या उद्यानाचा ताबा गुन्हेगारांनी घेतलेला आहे. रोज इथे गांजा, इथे चरस पिला जातो, इथे थवे थवे येऊन बसतात. इथे जर तुम्ही पाहिलात तर इथे दारू पिण्याचे आणि नशेड्या लोकांचं आज इथे वातावरण तयार झालेलं आहे. जागोजागी तिथे तुम्हाला बाटल्यांचा ढीग सापडतो आहे आणि महानगरपालिकेच्या अक्षम दुर्लक्षामध्ये इथे नेहरू उद्यानाचं नाव सुद्धा चोरीला गेलं आणि ते दुरुस्त करण्याचा का महापालिकेला काही नाही. इथे महापालिका इथे एवढा मोठा चोऱ्या झालेल्या असताना महापालिकेचे अधिकारी पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा देत नाही आणि जसं काही आमचं कोण काय करतंय, आमचं कोणी काही करूच शकत नाही अशा आयुर्वाद महापालिकेचं प्रशासन आहे. या प्रशासनाला, उद्यान विभागाला करायचं तरी काय? या नाशिक शहराने कोणाकडे पाहायचं? नाशिक शहरात बेवारस आहे का? याला वाली आहे का नाही कोणी? अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे आणि म्हणून प्रशासनाचा आणि त्याच्या कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.